नमस्कार, ऋतम मराठी दिनविशेषमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज 4 ऑक्टोबर. आजच्या भागात जाणून घेऊया 4 ऑक्टोबरला घडलेल्या देशातल्या आणि जगातल्या काही ठळक घडामोडी. 4 ऑक्टोबर 1977 या ऐतिहासिक दिवशी अटल बिहारी वाजपेयी यांनी संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेत हिंदीत भाषण देऊन इतिहास घडवला. त्यावेळी देशात मोरारजी देसाई यांच्या नेतृत्वाखाली जनता पक्षाचं सरकार होतं आणि वाजपेयी परराष्ट्र मंत्री म्हणून काम करत होते. संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेतलं हे त्यांचं पहिलं भाषण होतं आणि हे भाषण त्यांनी हिंदीत करण्याचं ठरवलं होतं. संयुक्त राष्ट्रांच्या या आमसभेमध्ये त्या दिवशी इतिहास रचला गेला, कारण पहिल्यांदाच सर्व जागतिक नेत्यांना हिंदी भाषेतलं भाषण ऐकायला मिळालं. संयुक्त राष्ट्रात हिंदीत भाषण देणारे अटल बिहारी हे पहिले नेते होते. या मंचावर प्रथमच भारताची राजभाषा अधिकृतपणे ऐकायला मिळाली. वाजपेयी यांच्या भाषणानंतर देशभरातील आणि जगभरातील प्रतिनिधींनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं अभिनंदन केलं. अटल बिहारी वाजपेयी यांनी आपल्या भाषणामध्ये आण्विक निशस्त्रीकरण, दहशतवाद असे अनेक गंभीर मुद्दे मांडले होते. कॅप्टन बाबा हरभजन सिंह यांचं 4 ऑक्टोबर 1968 रोजी निधन झालं. हरभजन हे एक धाडसी शूर अधिकारी होते आणि आजही ते सूक्ष्म रूपाने गेली 58 वर्ष सतत देशाच्या सीमेचं रक्षण करत आहेत अशी मान्यता आहे. त्यांचा जन्म पाकिस्तानमधल्या पंजाबमध्ये झाला. 1966मध्ये ते भारतीय लष्कराच्या पंजाब रेजिमेंटमध्ये सैनिक म्हणून सामील झाले. यानंतर 1968मध्ये 23व्या पंजाब रेजिमेंटमध्ये पूर्व सिक्कीममध्ये ते तैनात होते. मात्र अवघ्या 2 वर्षांच्या सेवेनंतरच 4 ऑक्टोबर 1968 रोजी खेचरांचा ताफा घेऊन जात असताना त्यांचा नथुला खिंडीजवळ अपघात झाला आणि दरीत पडून त्यांचा मृत्यू झाला. पाण्याचा जोरदार प्रवाह त्यांना पुढे घेऊन गेला. त्यावेळेस त्यांचं वय होतं अवघं 22 वर्ष. यानंतर चौथ्या दिवशी एका मित्राच्या स्वप्नात येत हरभजन सिंग यांनी आपल्या मृतदेहाचं स्थान त्याला सांगितलं आणि दुसऱ्या दिवशी त्याच ठिकाणी त्यांच्या सहकाऱ्यांना त्यांचा मृतदेह सापडला. त्यानंतर त्यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. मात्र त्या दिवसापासून जेव्हा जेव्हा भारतीय सैनिक सीमेवर गस्त घालण्यात थोडासा निष्काळजीपणा दाखवतात तेव्हा त्यांना अदृश्य चपराक बसते, कारण मृत्यूनंतरही बाबा हरभजन सिंग हे आपलं कर्तव्य करत आहेत असं दिसून आलंय. तसंच ते त्यांच्या सहकाऱ्यांना स्वप्नात येऊन चीनच्या सर्व कारवाईंची माहिती देतात असंही सांगण्यात येतं. यासाठी त्यांना पगारही देण्यात येतो. सैन्यात हरभजन सिंग यांचं आजही पद ठेवण्यात आलेलं आहे. इतकंच नव्हे तर काही वर्षांपूर्वी त्यांना पंजाबमधल्या त्यांच्या गावी 2 महिन्याच्या रजेवरही पाठवण्यात आलं होतं. यासाठी ट्रेनमधली त्यांची जागा राखीव ठेवण्यात आली होती. 3 सैनिकांसह त्यांचं सर्व सामान गावात पाठवण्यात आलं आणि 2 महिन्यांनी सिक्कीमला ते परत आणलं गेलं. हरभजन सिंग यांच्या नावानं बांधण्यात आलेल्या मंदिरामध्ये त्यांची एक खोली देखील आहे, ज्याची दररोज स्वच्छता केली जाते. तसंच या खोलीमध्ये बाबा हरभजन सिंग यांचा सैन्याचा गणवेश आणि त्यांचे बूटही पाहायला मिळतात.
4 ऑक्टोबर 1884 रोजी आचार्य रामचंद्र शुक्ल यांचा जन्म उत्तर प्रदेशातल्या बस्ती जिल्ह्यात झाला. ते हिंदी साहित्याचे उत्तम समीक्षक, निबंधकार आणि इतिहासकार होते. त्यांना हिंदी समीक्षेचंही जनक म्हटलं जातं. त्यांनी केवळ साहित्य समीक्षेची तत्वच विकसित केली नाहीत, तर त्यांनी हिंदी साहित्याचा इतिहास पद्धतशीर आणि शास्त्रीय पद्धतीने मांडला. इंग्रजी, संस्कृत आणि हिंदी भाषेचा त्यांचा सखोल अभ्यास होता. त्यांचा साहित्यिक दृष्टिकोन आणि समीक्षेची पद्धत आजही हिंदी साहित्य समीक्षेत आदर्श मानली जाते. 4 ऑक्टोबर 1984 रोजी इटली, पोलंड आणि पोर्तुगालनं ग्रेगोरियन कॅलेंडर स्वीकारलं. 1582मध्ये पोप ग्रेगरी 13वे यांनी जुलियन कॅलेंडरमधल्या त्रुटी दूर करण्यासाठी हे कॅलेंडर सुरू केलं. जुलियन कॅलेंडरमध्ये वर्षाची लांबी 365.25 दिवस होती, तर प्रत्यक्षात सौर वर्ष हे अंदाजे 365.2425 एवढ्या दिवसांचं असतं असं दिसून आलं. यानंतर जुलियन कॅलेंडरमध्ये दर 128 वर्षांनी एका दिवसाची त्रुटी येत होती, ज्यामुळे मोठा फरक पडल्याचं दिसत होतं. या समस्येचं निराकरण करण्यासाठी ग्रेगोरियन कॅलेंडरनं 10 दिवसांच्या तारखा वगळल्या. या कॅलेंडरचा अवलंब केल्याने देशांच्या सांस्कृतिक आणि धार्मिक सणांच्या तारखांवरही परिणाम झाला. आता सर्व प्रमुख आंतरराष्ट्रीय सण आणि सुट्ट्या हे ग्रेगोरियन कॅलेंडरनुसार साजरे केले जातात. 4 ऑक्टोबर 1957 रोजी सोव्हिएत युनियननं स्पुटनिक 1 अवकाशात पाठवलं. सोव्हिएत युनियनचा हा पहिला कृत्रिम उपग्रह होता. स्पुटनिक 1चा मुख्य उद्देश पृथ्वीच्या कक्षेतल्या कृत्रिम उपग्रहांच्या वर्तनाचा अभ्यास करणं आणि पृथ्वीभोवती संदेश पाठवण्याच्या क्षमतेची चाचणी घेणं हा होता. उपग्रह विज्ञान आणि तंत्रज्ञानातील नवीन शोधांसाठी हे एक महत्त्वाचं पाऊल होतं. स्पुटनिक 1चं वजन अंदाजे 83.6 किलोग्रॅम होतं, तर त्याचा व्यास होता 58 सेंटीमीटर. त्यात 4 लांब अँटिना होते, ज्याचा वापर पृथ्वीवर रेडिओ संदेश पाठवण्यासाठी करण्यात येत होता. हा उपग्रह 96 मिनिटाच्या अंतरानं पृथ्वीभोवती फिरला. स्पुटनिक 1च्या यशस्वी प्रक्षेपणानं संपूर्ण जगाला धक्का बसला, ज्याला स्पुटनिक शॉक असं म्हटलं गेलं, कारण यामुळे अवकाश संशोधनात सोव्हिएत युनियनचं अग्रगण्य स्थान अधोरेखित झालं आणि अमेरिकेसह इतर देशांना अवकाश संशोधनाकडे वेगाने वाटचाल करण्यास प्रेरित केलं गेलं. जागतिक प्राणी दिन हा दरवर्षी 4 ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. सर्व प्राण्यांचे हक्क, त्यांचं हित आणि त्यांचं संवर्धन याबद्दल जागरूकता पसरवणं हा याचा मुख्य उद्देश आहे. हा दिवस साजरा करण्यामागचा मुख्य उद्देश लोकांच्या प्राण्यांबद्दलच्या वागणुकीत बदल घडवून आणणं आणि त्यांच्या संवर्धनासाठी ठोस पावलं उचलणं हा आहे. हा दिवस विशेषतः प्राण्यांचे हक्क, त्यांच्या प्रती दयाळूपणा आणि त्यांना निरोगी व सुरक्षित वातावरण प्रदान करण्यावर भर देतो. जागतिक प्राणी दिनाची सुरुवात 1931मध्ये इटलीतल्या फ्लोरेन्स इथे पर्यावरण परिषदेत झाली. लुप्त होत चाललेल्या प्रजाती आणि प्राण्यांच्या दुर्दशेबद्दल जनजागृती करण्यासाठी हा दिवस साजरा करण्याची कल्पना या परिषदेत मांडण्यात आली होती. तर हे होते आजचे अर्थात 4 ऑक्टोबरचे दिनविशेष. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे या व्हिडिओखाली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबही करा.